नमस्कार मंडळी, Sixth Sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचा विषय आहे की घरात काळ्या मुंग्या होणे किंवा घरात काळ्या मुंग्या येणे. अनेक लोकांनी मला प्रश्न विचारला की घरामध्ये ज्या मुंग्या येतात, कधी लाल मुंग्या येतात, कधी काळ्या मुंग्या येतात, पण स्पेसिफिक एक प्रश्न विचारला की जर काळ्या मुंग्या आल्या तर त्याचे काही संकेत असतात का, किंवा काळ्या मुंग्या जर दरवाजातून आल्या किंवा काळ्या मुंग्या किचनमध्ये झाल्या किंवा हॉलमध्ये झाल्या किंवा बेडरूममध्ये जर काळ्या मुंग्या दिसल्या तर याचे काही वेगवेगळे अर्थ असतात का? यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता घरं तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपण सगळे वास्तुशास्त्रानुसार बांधतो. शक्यतो पूर्व, पश्चिम किंवा उत्तरेला आपल्या घराचा दरवाजा असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे वास्तुशास्त्रानुसार आज सगळे घरं म्हणजे बांधकामं, कारण लोकं आता वास्तुशास्त्रानुसारच घर घेण्याला पसंती देतात. परंतु मित्रांनो, ज्या मुंग्या आहेत, मुंग्या हा कॉमन गोष्ट आहेत आणि अनेकांच्या घरात आपल्याला दिसत असतात. आणि जनरली लाल आणि काळ्या मुंग्या, बहुतेक लोकांनी विचारलं होतं की लाल मुंग्या आल्या तर काय होतं घरामध्ये किंवा कुठले संकेत देतात. तर मित्रांनो, आपल्या Sixth Sense info चॅनलमध्ये तुम्ही बघू शकतात, मी लाल मुंग्यांवरती मागच्या आठवड्यामध्ये एक चांगला व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो काळ्या मुंग्यांचा. मित्रांनो, जर तुम्ही नीट लक्षात जर घेतला असेल तर काळ्या मुंग्या घरामध्ये येणं म्हणजे हे एक लक्ष्मी येणं किंवा धन संपद संपत्ती येणं किंवा त्या माणसाला आर्थिक लाभ होणं किंवा घरातली आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल किंवा जर तुम्हाला आर्थिक कुठली टंचाई नसेल किंवा घरातलं वातावरण जर चांगलं असेल तर काळ्या मुंग्या येतात किंवा घरात काळ्या मुंग्या येणे म्हणजे लक्ष्मी येणं असं मानलं जातं. आपलं हे शास्त्र आहे मोठं मित्रांनो, वर्षानुवर्षाचं आहे, पूर्व परंपरेनुसार आपण जे सांगत आलो घरात काय काळ्या मुंग्या किंवा लाल मुंग्या आल्या तर काय होतं. जसं तुम्हाला सांगतो का मागच्या व्हिडिओत एका सांगितलं मी, जसं लाल मुंग्या आल्या तर खर्च वाढतात किंवा आर्थिक परिस्थिती जर आपली कमकुवत झाली असेल तर त्या लाल मुंग्या येतात. परंतु काळ्या मुंग्यांना लक्ष्मी का मानतात त्याचे अनेक कारण आहेत मित्रांनो. पूर्वीपासून जी माणसं जंगलात राहायची किंवा कुठं बाहेर घरं बांधायची शेतावरती वगैरे, तर ह्या काळ्या मुंग्याने मित्रांनो चावत नाहीत, लक्षात घ्या आपल्याकडच्या. परंतु अलीकडे माझा एक मित्र आफ्रिकेहून आला, त्याने सांगितलं की तिकडे मी जे राहत होतो ज्या भागामध्ये, ते जंगल आहे सगळं, तिथल्या काळ्या मुंग्या चावतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपण आता हे जे संकेत आहे कसे ठरवायचे, याचा अर्थ आफ्रिकेतल्या तिकडच्या लोकांचे संकेत, असंही अनेक घुबड दिसणं असेल किंवा मांजर, आपण जे काही व्हिडिओ बघतो संकेतांचे, तर वेगवेगळ्या देशात जे काही संकेत आपल्याला भारतामध्ये शुभ मानले जातात तर काही देशामध्ये ते अशुभ पण मानतात. त्यामुळे सध्या आपण भारताचा विचार जर केला मित्रांनो तर आपल्याकडच्या जनरली ज्या काळ्या मुंग्या त्या त्यात एकदम बारीक मुंग्या असतात बघा, भरभर भरभर फिरतात, एकदम बारीक मुंग्या असतात, त्या चावत नाही. आणि त्या मुंग्या जर आपल्या घरामध्ये झाल्या मित्रांनो तर आपल्याकडे लक्ष्मी येणं किंवा घरामध्ये आर्थिक संपत्ती वगैरे. आता काळ्या मुंग्या लक्ष्मी कशी येते, जर त्या काळ्या मुंग्या एका लाईनमध्ये येत असतील, लक्षात घ्या, ग आपल्या दरवाजातून आतमध्ये येत असेल तर लक्ष्मी येणार. कधी कधी असंही म्हणतात का त्या काळ्या मुंग्या जर बाहेर जात असतील का मग लक्ष्मी जाईल का, तर तसं नसतं मित्रांनो. आपल्या घराच्या परिसरात दरवाजामध्ये काळ्या मुंग्या दिसणं म्हणजे याचा अर्थ मित्रांनो लक्ष्मी येणं असाच होतो.
आता दुसरा एक भाग तुम्ही लक्षात घ्या की ह्या ज्या काळ्या मुंग्या आहेत त्या आपल्या वेगवेगळ्या गोष्टींना लागतात. जेव्हा कुठल्याही वस्तूला जर त्या काळ्या मुंग्या जर लागल्या तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरातलं अन्न चांगलं आहे, वास्तुशास्त्रानुसार तुमचं घर आहे, सगळ्या घरामध्ये मोकळी हवा आहे. जेव्हा मुंग्यांना तिथं काळ्या मुंग्यांना तिथं येतात याचा अर्थ सर्व गोष्टी नैसर्गिक आहे, संकेत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. पण त्याचा उलट लाल मुंग्या ज्या येतात मित्रांनो त्या एखाद्या भाकरीला लागतात किंवा कुठल्या गोष्टीला लागतात तेव्हा मात्र थोडंसं गरिबी, आर्थिक टंचाई, आर्थिक अडचणी, संकट वाढतात असं मानलं जातं, लक्षात घ्या. वास्तुशास्त्रानुसार या मुंग्यांना फार महत्त्व आहे, लक्षात घ्या. आणि ह्या मुंग्या काय हे संकेत काय आज नाही आपल्या, मीच मगाशी तुम्हाला सांगितलं पूर्व पूर्व परंपरेनुसार आहे. जशा काळ्या मुंग्या ज्या असतात घरामध्ये जर अशा अस्तव्यस्त जर फिरत असतील, इकडं तिकडं जर जास्त फिरत असतील तर याचा अर्थ असा आहे का लक्ष्मी येईल, प्रॉपर्टी येईल, पण तिचा खर्चही तुमचा वाढेल असा त्याचा अर्थ असतो, लक्षात घ्या. म्हणजे ते चांगल्या कामासाठी, लग्न कार्य किंवा एखादी मोठ्या क-, उपक्रमासाठी किंवा एखादी चांगली गोष्ट तुम्हाला करायची असेल तर त्यासाठी या, या मुंग्या ज्या फिरतात तसे ते संकेत असतात. किंवा जर काळ्या मुंग्या जर का त्यांच्या अंडी घेऊन तुमच्या घरात प्रवेश जर केला तर याचा अर्थ शंभर टक्के मित्रांनो ही धनसंपत्ती, वडिलोपार्जित संपत्ती असेल किंवा एखादं येणं खूप वर्षापासून अडकलेलं असेल ते येऊ शकतं, अचानक धनलाभ, लॉटरी अशा गोष्टीचे संकेत असतात, लक्षात घ्या. हे एक शास्त्र आहे मित्रांनो, आपलं भारतीय शास्त्र आहे. याच्यात कुठलाही अंधश्रद्धा फैलावणं वगैरे असा कुठलाही आपला उद्देश नाही आहे. फक्त एक संकेत आहे, पुढच्या पिढीला या गोष्टी कळाव्या, माहिती व्हाव्या, एक ज्ञान आणि मनोरंजन या दृष्टीने मित्रांनो हा काळ्या मुंग्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्याही घरात कधी काळ्या मुंग्या झाल्या असतील, तुम्हाला याचे काही अनुभव आले असतील मित्रांनो मित्रांनो तर तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि हा काळ्या मुंग्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.